जय भीम, जय वाल्मिकी. अं, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर, कोल्हापूर, सांगली परिसरातील आदिवासी कोळी समाज बांधवांनी नागपूरच्या अधिवेशन कालावधीमध्ये मोर्चा आणि उपोषण मंडपात नियोजन केलेलं आहे. त्या परिसरातून येणारे सर्व समाज बांधव, महिला, पुरुष, युवक सर्वांना इथं नागपूरकर कोळी समाज बांधवाकडून परिपूर्ण सहकार्य, मानसिक, आर्थिक पूर्ण सहकार्य मिळेल असं मी नागपूरकर सर्व समाज बांधवांच्या वतीनं अभिवचन देतो आणि तुम्हाला सर्व येणाऱ्या माणसां लोकांचं अं, स्वागत करतो आणि अं, संपूर्ण तयारीसाठी आपण यावं. नागपूरकर आपल्या स्वागतासाठी सिद्ध आहेत. जय हर महादेव, जय मल्हार. धन्यवाद.
नमस्कार. तमाम महाराष्ट्रातले जे आदिवासी कोळी बांधव अधिवेशनासाठी नागपूर शहरामध्ये येत आहेत त्यांना मी विनंती करतो की संपूर्ण महाराष्ट्रातून जिल्हा, तालुका, गाव, खेडा सगळ्यातून जास्तीत जास्त लोक नागपूर शहरामध्ये आपल्या मोर्चामध्ये आले पाहिजे आणि आपली जी समस्या आहे जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जी लढाई चालू आहे आपली, त्याला सगळ्यांनी सपोर्ट करा आणि आम्ही नागपूरकर म्हणून आपल्या सगळ्यांचे आम्ही स्वागत करू आणि आम्हाला जेवढी काही मदत करता येईल ती आम्ही मदत करू आणि जास्तीत जास्त तयारी आम्ही करून तुमच्या स्वागताची तयारी करू आणि मोर्चा आपला कसा यशस्वी पार पडेल त्याच्यासाठी आमची ही सगळी टीम आपल्या सोबत आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांना, महाराष्ट्रातील सगळ्या कोळी बांधवांना, आदिवासी समाज बांधवांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने या अधिवेशनामध्ये येऊन महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र सरकारकडून आपल्या मागण्या जे आहेत, मुख्य मागणी म्हणजे आपली जात वैधता प्रमाणपत्र हे मिळवण्यासाठी आपण सगळे या आणि आपण प्रयत्न करू आणि आपल्याला नक्कीच यश मिळेल याचा मला विश्वास आहे आणि मोर्चातून अजून जास्त फायदा होईल म्हणून मी विनंती करतो की सगळे जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कोळी बांधव या आणि आपण सरकारवर दबाव आणू, आपल्याला यश मिळेल एवढं मला विश्वास आहे. धन्यवाद.
जय वाल्मिकी. महाराष्ट्रातील संपूर्ण कोळी बांधवांना माझा नमस्कार. आणि आमची जी नागपूरची टीम हे बसलेली आहे, तुमच्या सेवेसाठीच बसलेलं आहे. अधिवेशनाला सर्वांनी या, आम्ही तुमची पूर्णपणे मनापासून सेवा करणार आहोत. विशेष म्हणजे महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रातील संपूर्ण कोळी शेड्यूल ट्राईब मध्ये आहेत हे महाराष्ट्र शासनाने कबूल केलेले आहेत आणि तसेच भारत शासना भारत सरकारने कबूल केलेले आहेत. वीस सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर ला Schedule Caste Schedule Tribe Act pass करून, पार्लमेंट पास करून क्रमांक अठ्ठावीस वरती संपूर्ण कोळी समाजाला महाराष्ट्रातील आदिवासीचा दर्जा देण्यात आलेला आहे. तसंच महाराष्ट्र सरकारने सुद्धा बावीस नोव्हेंबर एकोणावीसशे शहात्तर ला त्या महाराष्ट्राच्या गॅजेटमध्ये सुद्धा प्रसिद्ध करून महाराष्ट्रात राहणाऱ्या संपूर्ण कोळी समाजाला शेड्यूल ट्राईबचा दर्जा दिलेला आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्याला तो आता ते मिळत नाही आहे. आता मिळत नाही, शासनही आपल्याला देत नाही आहे, सरकारही आपल्या बाजू ऐकत नाही, मग पर्याय कोणता? तर आर्टिकल थर्टी टू बाबासाहेब आंबेडकरनी कॉन्स्टिट्यूशन मध्ये लिहून ठेवलेला आहे, तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही कोर्टात जाऊ शकता. त्यासाठी आपण सर्वांनी यश हमखास आपल्याच बाजूला आहे, कारण सर्व गव्हर्नमेंटनी आपल्याला कबूल केलेलं आहे की तुम्ही शेड्यूल ट्राईब मध्ये आहातच. तर काही कोणी काळजी करू नका. जरी महाराष्ट्र गव्हर्नमेंट जरी आतताईपणा करून तुम्हाला नोकरीतून काढत आहे, अधिसंख्य पदावर पाठवत आहे, तर आपण हे पूर्ण नुकसान भरपाई करून घेणार आहोत. तुम्ही निश्चिंत राहा. आहे आमच्या नागपूर कोळी समाजातर्फे तुम्हाला आम्ही वचन देतो की आपण अजिंक्य आहोत, विजय आपलाच आहे कोर्टामध्ये सुद्धा. धन्यवाद, नमस्कार.